आज मी तुम्हाला दाखवणार आहे कवठाची चटणी. तर त्यासाठी आपण एक कवठ फोडून घेतलेला आहे. हे बघा, हे अशा पद्धतीनं हे असं हे पूर्ण पिकलेलं आहे कवठ. तर असंच दुसरं कवठ फोडून याच्यामध्ये घेतलेलं आहे आणि एक दुसरं कच्चं एक आणखी, असे दोन कव कवठ असे मिक्स केलेले आहेत. आणि पिकलेला असल्यामुळे गोड आहे, त्यामुळे थोडासा एकदम थोडासा गु गुळाचा वापर करणार आहे. तर आपण चटणी करून घेऊ. तर सर्वात अगोदर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे कवठाचे गर असे फोडून घेतलेले आहेत ते टाकून घेते. खूप आरोग्यदायी आणि पौष्टिक अशी असते कवठाची चटणी. आता या सीझनमध्ये भरपूर भेटतात कवठं. हे असं कवठाचे गर काढून घेतलेले आहेत. कवठामुळे भूक वाढते, नंतर पित्तशमन होते, तर त्यासाठी कवठ खाल्लेच पाहिजेत ज्याला पित्ताचा वगैरे त्रास आहे त्यांनी. तर याच्यामध्ये आता अर्धा चमचा तिखट टाकून घेतलेला आहे. थोडेसे जिरे टाकून घेते, एक अर्धा चमचा. हे बघा, जिरे अर्धा चमचा. नंतर अर्धा चमचा मीठ चवीनुसार टाका. आणि हा थोडासा एक या चमच्याने दोन चमचे गूळ किसून घेतलेला आहे तो टाकते. आंबट गोड खूप छान लागते चव याची. तर हे पूर्ण साहित्य आता वाटून घेते मी. हे बघा किती मस्त एकदम. आता ही अशी पण खाऊ शकता तुम्ही, तयार आहे. हे बघा अशा पद्धतीनं. तर आपण थोडंसं याला पॅनमध्ये गरम करून घेणार आहे, म्हणजे गूळ आणि कवठ थोडंसं गरम होईल. तर तुम्हाला दाखवते. हे आपण बाउलमध्ये काढून घेतलेले आहे. तर इकडं पॅन गरम करायला ठेवला आहे. तर ही चटणी आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायची. थोडंसं उगी गूळ गरम करायचा आहे आपल्याला. हे अशी आपली चटणी छान गरम झालेली आहे. आता गॅस बंद करते. हे गरम केलेलं आहे, बाउलमध्ये काढून घेते चटणी.
हे अशा पद्धतीनं आपली चटणी तयार झालेली आहे. आता माझा नातू चाखून दाखवेल. खाऊन दाखव बाळा. हा, छान आहे.
मस्त,
कशी झाली?
एकदम मस्त,
एकदम मस्त. सांग मग, लाईक करा आणि
शेअर करा, शेअर करा.
आणि.